बोला.
माणिकराव कोकाटे पाहणी दौरा.
अहो, ज्यांनी रेग्युलर कर्ज भरायचं का बरं लोकांनी भरायचं? रेग्युलर का बरं भरायचं? सोसायटी कर्ज घ्यायचं, 5-10 वर्ष वाटच पाहिजे कर्ज माफी व्हायची, तोपर्यंत काय भरायचं नाही. अहो, ज्यांनी रेग्युलर कर्ज भरायचं का बरं लोकांनी भरायचं? रेग्युलर का बरं भरायचं? सोसायटी कर्ज घ्यायचं, 5-10 वर्ष वाटच पाहिजे कर्ज माफी व्हायची, तोपर्यंत काय भरायचं नाही. यापेक्षा बरं मला एक सांगा, आता हे मीडिया चालू आहे, मीडिया समोर असं बोलत नाही. तुम्हाला कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशात काय करता तुम्ही? शेतीमध्ये गुंतवणूक आहे एक रुपये तरी?
नाही नाही, बिलकुल.
सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार तुम्हाला आता. पोखराच्या माध्यमातून तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, इरिगेशनला पैसे आहेत, तुम्हाला क्रॉपला पैसे आहेत, शेततळ्याला पैसे आहेत, सगळ्याला पैसे आहेत. भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार. शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा. तर कोणता विषय आहे? करता का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा. तर कोणता विषय आहे?